नमस्कार यूट्यूब फॅमिली, आजच्या या व्हिडिओद्वारे आपण Land Acquisition Rule या संदर्भात माहिती घेणार आहोत. कितीही पैसा द्या, अंबानी असो वा अदानी, या राज्यांमध्ये तुम्ही जमीन विकत घेऊ शकत नाही. याचे कारण काय ते आपण आता जाणून घेऊयात. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. स्वतःचे स्वप्न असते आपलं घर बांधायचं. घर खरेदी करण्यासाठी किंवा बांधण्यासाठी प्रत्येकजण मेहनत घेत असतो. तर काही वेळा एखादी व्यक्ती आपल्या स्वप्नातील घर बांधण्यासाठी देशाच्या कोणत्याही कोपऱ्यात जाण्यास तयार असते. पण तुम्हाला माहिती आहे का की भारतातील काही राज्यांमध्ये दुसऱ्या राज्यातील लोक घर किंवा मालमत्ता खरेदी करू शकत नाहीत. दुसऱ्या राज्यांमध्ये घर किंवा जमीन खरेदीचे नियम काय आहेत? तर भारतीय नागरिक म्हणून तुम्ही अनेक ठिकाणी किंवा राज्यात कोठेही जमीन खरेदी करू शकता. पण असे अनेक ठिकाणे आहेत जिथे जास्तीत जास्त पैसे देऊनही तुम्ही जमीन खरेदी करू शकत नाही. जमीन संपादन आणि विक्रीबाबत विशेषतः जेव्हा बाहेरील लोकांकडून जमीन खरेदी करण्याच्या बाबतीत प्रत्येक राज्याचे स्वतःचे नियामक कायदे आहेत. स्थानिक लोकसंख्या आणि संसाधनांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी काही राज्यांमध्ये जमीन खरेदीवर कडक निर्बंध आहेत. जम्मू आणि काश्मीर, पाकिस्तान बॉर्डरजवळील या राज्यात बाहेरील लोकांना जमीन खरेदी करण्यास बंदी आहे. विशेषतः कलम तीनशे सत्तर अंतर्गत फक्त स्थानिक रहिवासीच जमीन खरेदी करू शकतात. कलम तीनशे सत्तर मधील काही तरतुदी रद्द करण्यात आल्या असल्या तरी येथील जमीन खरेदीचे नियम अजूनही कडक आहेत. हिमाचल प्रदेश या डोंगराळ राज्यात बाहेरील लोकांना जमीन खरेदी करण्यासाठी विशेष परवानगी घ्यावी लागते. स्थानिक रहिवाशांची सुरक्षितता आणि पर्यावरण संरक्षणासाठी राज्य सरकारने नियम बनवले आहेत. जमीन खरेदी करण्यापूर्वी बाह्य गुंतवणूकदारांना हेतू आणि वापराचा उद्देश याबद्दल तपशीलवार माहिती देणे अनिवार्य आहे. सिक्कीम याशिवाय बाहेरील लोक सिक्कीममध्ये जमीन खरेदी करू शकत नाहीत आणि फक्त तेथील रहिवाशांनाच मालमत्ता खरेदीचा अधिकार आहे. भारतीय संविधानाच्या कलम तीनशे एकाहत्तर ए एफ मध्ये जे सिक्कीमला विशेष तरतुदी प्रदान करते. बाहेरील लोकांना जमीन किंवा मालमत्तेची विक्री आणि खरेदी करण्यास सक्त मनाई आहे. त्यानंतर उत्तराखंड. उत्तराखंडमध्येही बाहेरील लोकांना जमीन खरेदी करण्यास अनेक निर्बंध आहेत. येथे जमीन संपादन करण्यासाठी राज्य सरकारची परवानगी अनिवार्य असते आणि दुसऱ्या राज्यातील व्यक्तीला येथे जमीन खरेदी करायची असेल तर त्यांना स्थानिक विकासासाठी वापरण्यास प्रमाणित करावे लागते. त्यानंतर मध्य प्रदेश. या राज्यात बाहेरील लोकांना शेतीची जमीन खरेदी करण्याची परवानगी नाही. राज्य सरकारने स्थानिक शेतकऱ्यांच्या हक्कांचे रक्षण करण्यासाठी आणि कृषी क्षेत्राचे रक्षण करण्यासाठी नियम बनवले आहेत. पण काही शहरी भागात बाहेरील लोकांना जमीन खरेदी करण्याची परवानगी दिली जाऊ शकते.
पण त्यासाठीच्या प्रक्रिया खूपच क्लिष्ट आहेत. त्यानंतर राजस्थान. राजस्थानमध्येही बाहेरील लोकांना जमीन खरेदी करण्यावर निर्बंध असून तेथील भूसंपादन धोरणानुसार फक्त स्थानिक रहिवासी शेतीची जमीन खरेदी करू शकतात. बाहेरील गुंतवणूकदारांना विशेष परवानगीने शहरी भागात जमीन खरेदी करण्याची परवानगी दिली जाऊ शकते, पण यासाठी अनेक कायदेशीर औपचारिकता पूर्ण कराव्या लागतात. त्यानंतर मणिपूर आणि नागालँड. ईशान्य भारतातील मणिपूर आणि नागालँड यासारख्या राज्यांमध्येही बाहेरील लोकांना जमीन खरेदी करण्यास निर्बंध असून येथील जमीन पारंपरिकपणे स्थानिक आदिवासींच्या मालकीची आहे आणि बाहेरील लोकांना जमीन खरेदी करणे खूप कठीण आहे. ही राज्ये सांस्कृतिक ओळख आणि पारंपरिक जमीन वापराचे रक्षण करण्यासाठी कठोर नियमांचे पालन करतात.